मस्त मी अशी रेडी झालेली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तुम्ही की मी शनिवारच्या नाश्त्यासाठी तांदूळ आणि डाळ भिजत घातलं होतं. तर आप्पे बनवायचे होते मला म्हणून. तर मला बघा सकाळी उठल्या उठल्या मी ते बघत होते की पीठ आलं आहे की नाही. तर छान एकदम मस्त फर्मेंट झालं होतं, इथे तुम्ही बघू शकताय. So welcome back to my channel. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चला आज नाश्ता बनवत बनवत मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. तर एका विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. त्याचा माझ्या मैत्रिणींना किंवा माझे व्हिडिओ जे बघतात त्यांना त्याचा फायदा होईल ह्या हेतूने मी या विषयावर बोलणार आहे. तर मला आज ना तुमच्यासोबत pregnancy थोडं बोलायचं आहे. कारण प्रत्येकीची पहिली pregnancy असते त्यावेळेला ती स्त्री खूप म्हणजे खूप कन्फ्यूज्ड असते. कारण तिला सांगणारा माणूस, तिला सांगणाऱ्या ज्या काही व्यक्ती असतील त्या प्रत्येकजण आपल्या परीने वेगवेगळ्या माहिती असं सांगत असतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात. सो त्यावेळेला ती जी प्रेग्नंट बाई आहे ती म्हणजे तिला समजत नाही की कुणाचं ऐकू आणि कुणाचं नको. आणि मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, पहिलीच pregnancy असते. आता ज्यांची सेकंड pregnancy आहे त्यांना खूप सारा अनुभव आलेला असतो, त्याच्यामुळे त्यांना काही दुसऱ्यांचं ऐकायची गरज नसते, म्हणजे स्वतःच्या अनुभवातून त्या शिकत असतात किंवा शिकलेल्या असतात. पण ज्यांची पहिली pregnancy असते त्यांना खूप सफर व्हायला लागतं. पहिल्या महिन्यापासून त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात की ज्यांची उत्तरं तिला स्वतःच शोधावी लागतात. आणि त्यात काय होतं की मग आपल्या आजूबाजूचे किंवा नातेवाईक असतील किंवा शेजारी असतील हे बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगत असतात की तू हे कर, तू ते कर, ते असं करू नको, तसं करू नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, अशा बऱ्याच काही गोष्टी त्या सा ते सांगत असतात. पण आपल्या मनात एक भीती असते किंवा आपण थोडंसं काय म्हणतो नवीन असतो, त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की हां ते सांगतायत ते बरोबर आहे, हे सांगतायत ते बरोबर आहे. आणि त्यामुळं काय होतं आपलं मन सगळं अस्थिर होतं आणि स्ट्रेसमध्ये जातो आपण. तर असा हा माझा पण अनुभव आहे आणि ह्याचा तुम्हालाही उपयोग होईल म्हणून मी मला ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर बघा, समोरचा माणूस आपल्याला कितीही काहीही सांगत असेल तरी आपल्याला जसं झेपतं, आपल्याला जसं योग्य वाटतं तसंच करणं भाग असतं किंवा तसंच केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी कसं डॉक्टर एवढे जास्त नव्हते किंवा जे काही डिलेवरी व्हायच्या त्या घरीच मोस्ट ऑफ व्हायच्या. सीझरचा तर काय विषय, सी सेक्शनचा तर काय हे विषयच नसायचा.
त्याच्यामुळं त्यावेळी लोकांना माहितीच नव्हतं की काय चूक आहे आणि काय बरोबर आहे. आणि डॉक्टर नसल्यामुळे, डॉक्टरांच्याकडे जाणं नसल्यामुळे माहितीच नाही की हा त्रास कशामुळे होतो आहे, तो त्रास कशामुळे होतो आहे. तर इथे बघा, मी आता एक एक्झाम्पल देते की एखादा पदार्थ आहे आणि तो पदार्थ खाल्ल्यावर असं असं होईल असं बायका सांगतात. आपल्या जुन्या कुठल्या तरी बायका असतील तर त्या सांगतात की तू हे खाऊ नको, भेंडी खाऊ नको, फणस खाऊ नको, तर वांगी खाऊ नको pregnancy मध्ये. आता का तर भेंडी खाल्ली तर म्हणे लहान त्या बाळाला, म्हणजे बाळ जन्मल्यानंतर त्याला म्हणे काटे येतील, किंवा फणस खाल्ल्यावर त्याला म्हणे काटे येतील, वांगी खाल्ली की त्याला काटे येतील, अशा काही गोष्टी सांगत असतात. पण ते त्यांच्या अनुभवानुसार सांगत असतात, त्याच्यात त्यांचा काहीही दोष नाही, कारण त्यावेळेला डॉक्टरच नव्हते, त्याच्यामुळे डॉक्टरांच्याकडनं जे नॉलेज मिळते ते माहितीच नव्हतं, त्याच्यामुळं त्या त्यांच्या अनुभवानुसार ते आपल्याला सांगत असतात. पण आता काय झालं आहे की डॉक्टर डॉक्टरांनी तेवढा अभ्यास केला आहे आणि डॉक्टरांच्याकडे भरपूर नॉलेज आहे. सो ते आपल्याला काय सांगतात की सगळं खा, म्हणजे जे काही अन्नपदार्थ आहेत ते सगळे खा, फक्त आपण जास्तीत जास्त टाळायचं आहे ते उष्णता निर्माण करणारे पदार्थ टाळायचे आहेत. म्हणून आपल्याला ठराविक पदार्थ आपण खात नसतो, पण त्याच्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे आणि त्या सायंटिफिक रिझनच्या आधारे आपण ते पदार्थ टाळायचे आहेत. त्याच्यामागं कुठलंही मिथ नाही, कुठलंही अशी अंधश्रद्धा नाही किंवा म्हणजे कु कुठलीही चुकीची इन्फॉर्मेशन नाही. पूर्वीच्या काळी कसं डॉक्टर नसायचे, ते डॉक्टर नव्हतेच, त्याच्यामुळं बायका ज्या होत्या त्या स्वतःच्या अनुभवावरून त्या गोष्टी सांगत होत्या. म्हणजे की आता समजा एकीने काहीतरी वांगं खाल्लं असेल आणि बाबा तिला काहीतरी pregnancy मध्ये त्रास झाला असेल किंवा बाळाला त्रास झाला असेल, तर त्यावेळेला तिला असं वाटलं असेल की मी हा पदार्थ खाल्ला होता म्हणून मला हे असं झालं किंवा माझ्या बाळाला असं झालं, तर तो त्यांच्या अनुभवाचा प्रश्न होता. पण आत्ता सध्या काय आहे तर सध्या खूप नॉलेज वाढलेलं आहे, खूप माहिती आपल्याला भरपूर मिळतात आणि सायंटिफिक मेन रिझन असतं आपल्याकडे, म्हणून आपण त्या गोष्टी सगळ्या कन्सिडर करतो. तर अशा प्रकारे खूप जण आपल्याला काही मिथ वगैरे सांगत असतात, पण म्हणजे आफ्टर डिलिव्हरी पण खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या जातात की तू हे खाऊ नको, तू ते खाऊ नको, हेच खा, तेच खा. पण मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. डिलिव्हरीनंतर मलासुद्धा ना खूप जण असं सांगायचे की तू हे खाऊ नको, ते खाऊ नको, म्हणजे काय डाळ वगैरे अशी सपक डाळच, फिकी डाळच खायची किंवा मऊ भाकरीच खायची, जास्त स्पायसी खायचं नाही. तर स्पायसी खायचं नाही हे मी मान्य करते, कारण कसं होतं, स्पायसी खा आपण ज्यावेळेला खातो त्यावेळेला आपलं डायजेशन थोडंसं मंदावतं किंवा इनडायजेशन होतं, अपचन होतं, त्याच्यामुळं कॉन्स्टिपेशनची शक्यता असते, कॉन्स्टिपेशन झाल्यामुळं मग समजा सी सेक्शन असेल किंवा नॉर्मल डिलिव्हरीमध्ये पण स्टिचेस पडले असतील तर त्या स्टिचेसवर स्ट्रेस येऊ नये म्हणून आपल्याला ते पदार्थ खाणं टाळलं जातं. म्हणजे होता होईल तेवढं सपक किंवा थोडंसं अळणी खायचं असतं. पण नुसतंच तुम्ही भाकरी आणि डाळ किंवा भात आणि डाळ असं खाल्लं तर त्या पिरियडमध्ये तुम्हाला जे न्यूट्रिशन हवं आहे, न्यूट्रिशनची जी गरज आहे ती कुठून भेटणार? आणि मेन नंतर डिलिव्हरीनंतर बायका ज्या अशक्त होतात ना, त्याचं मेन कारण हेच आहे. म्हणजे पुढं जाऊन हे दुखलं ते दुखलं जे होतं आहे ना, हे सांगतात आता बायका की सी सेक्शन झाल्यानंतर कंबरनंतर दुखते किंवा पाय अंग दुखतं, हे दुखतं, तर त्याचं मेन कारण इथंच आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला मनासारखं खाता येत नाही किंवा जे हेल्दी फूड आहे ते हेल्दी फूड आपल्यापर्यंत पोहोचतच नाही, न्यूट्रिशनल फूड आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. कारण फळं खायची नाहीत, हे खायचं नाही, ते खायचं नाही, अशा खूप कंडिशन्स असतात डिलिव्हरीनंतर. मग माझ्या बाबतीत पण असंच झालं. मी घाबरून मी काय केलं, एक महिना तरी मी पाळलं सगळं, की म्हणजे काहीच खात नव्हते मी, अळणी सगळं खात होते आणि गरम पाणी पित होते. पण मला नंतर प म्हणजे हार्डली मी पन वीस पंचवीस दिवस केलं असेल, पण त्याच्यानंतर बघूया म्हटलं, आणि त्याचा मला गरम पाण्याचा वगैरे त्रास व्हायला लागला, म्हणून मी म्हटलं बघूया आपण नॉर्मल सगळं खाऊन बघूया जसं आधी खात होते तसं. तर तसं खाल्ल्यानंतर माझं सगळं डायजेशन असेल किंवा कॉन्स्टिपेशन जे होतं ते माझं क्युअर झालं. म्हणजे सगळ्या माझे जे हेल्थ इश्यूज होत्या त्या सगळ्या माझ्या क्लिअर झाल्या. तर माझं सांगण्याचा हेतू असा आहे की डिलिव्हरीनंतर तुम्हाला जे जे काही खाऊ वाटते ते सगळं खा. जी फळं खाय खावीशी वाटतात ती सगळी खा. म्हणजे ऋतुमानानुसार तुम्हाला ते बघायचं आहे, म्हणजे कुठल्या ऋतूत कुठली फळं मिळतात. आणि ते सुद्धा मिथ आहे हां, आपले आपण जे हे जर हे फळ खाल्लं किंवा आपण जर काहीतरी वेगळं खाल्लं तर त्याचा बाळाला त्रास होतो, हे सुद्धा टोटली रॉंग आहे. कारण मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, मी सगळी फळं खाल्लेत आणि सगळं मी जेवण रेग्युलर जसा जशी बाई रेग्युलर असताना किंवा नॉर्मल असताना जशी जेवते तसं मी सगळं जेवत होते, त्याच्यामुळं मला काहीही त्याचा त्रास झाला नाही. पण ज्या वेळेला मी काय खात नव्हते ना त्यावेळेला मला खूप त्रास झाला पहिले पंधरा वीस दिवस. आणि आपण घाबरलेलो असतो आहे किंवा आपण पहिल्यांदा आपला हा एक्सपिरियन्स असतो, त्याच्यामुळं आपण खूप जणांचं सगळं ऐकत असतो, होला हो म्हणत असतो, पण ॲक्च्युली असं नाही आहे. मी स्वतःचा अनुभव सांगते, ज्या वेळेला म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आपली एवढी एनर्जी गेलेली असते, आपल्या शरीराची एवढी झीज झालेली असते, ते सी सेक्शनमध्ये एवढं मोठं ते ऑपरेशन असतं किंवा नॉर्मल डिलिव्हरीमध्ये एवढं आपलं ब्लड फ्लो झालेला असतो. <clears throat> एवढी म्हणजे आपली काय म्हणतो शरीराची एवढी झीज झालेली असते, ती झीज भरून काढायचं काम तुमच्या ऑपरेशननंतर लगेच चालू झालेलं असतं. आणि त्यावेळेला जर तुम्ही त्याला न्यूट्रिशन दिलं नाही, पोषक तत्व शरीरात गेले नाही, तर ती तुमची शरीराची झीज कधी भरून निघणार? आणि मग त्याच्यामुळंच पुढे जाऊन तुम्हाला खूप साऱ्या हेल्थ इश्यूजना सामोरं जावं लागतं. त्यामुळे ज्या आता नवीन आया होणार आहेत किंवा आया झालेल्या आहेत त्यांना माझी रिक्वेस्ट आहे किंवा त्यांना मा माझं एकच सांगणं आहे की बायांनो, सगळं छान खा, छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा. काहीही घाबरायची गरज नाही, कारण आपल्याला तेव्हाच गरज असते. नंतर तुम्ही कितीही खा, कितीही हे करा, पण ज्या वेळेला शरीराला गरज आहे त्याच वेळेला ते सगळं पोषण आपल्या शरीरात गेलं पाहिजे. सो don't take tension, काही काळजी करू नका. जे जे तुम्हाला खावंसारखं वाटतंय ना ते ते सगळं खा. फक्त काय प्रमाणात खायचं आहे, म्हणजे आवडतंय म्हणून जास्त खाणं हे पण टाळायचं आहे. सो हा होता माझा अनुभव आणि कसा वाटला नक्की सांगा आणि I hope तुम्हाला ह्याची खूप मदत होईल.
माझी दुपारी ट्युशन चालू होती दोन वाजताची आणि सव्वा तीनला बरोबर घड्याळ बंद पडलं आणि नंतर आम्हाला टायमिंगच कळालं नाही की किती वाजले. सो म्हटलं आधी ते व्यवस्थित सेट करा. तर आत्ता झालेत सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आम्हाला आता जायचं आहे, लाईट व्यवस्थित आहे, आणि आम्हाला आता जायचं आहे डीमार्टला. सो आता पटपट रेडी होतो आणि मग जातो. अचानकच प्लॅन ठरला, आधी काही ठरलं नव्हतं आज जायचं असं, पण जरा बघितलं तर ग्रोसरी म्हणजे थोडीफार आता डाळी वगैरे थोड्या संपत आलेल्या आहेत, तर म्हटलं जाऊन येऊया. आणि आता तसं पण काय म्हणजे काही काम नव्हतं, म्हटलं जाऊन येऊया म्हणून आता आम्ही रेडी होणार आणि डीमार्टला जाणार. तर आम्ही काय काय शॉपिंग करणार ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आता आता रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. चलो स्टे ट्यून. ते बघा आता मस्त मी अशी रेडी झालेली आहे.
व्हॉइस करतेस आहे तर मध्ये कशाला बोलते का?
नाही, मध्ये मध्ये थोडं असं बोलायचं.
ठीक आहे.
ओके, आता रेडी, मी तरी रेडी झाले, भावात पण झाला आहे. आता आमचे साहेब रेडी व्हायचे आहेत आणि आता म्हणजे दहा मिनटात आम्ही निघू. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आता जे काही शॉपिंग करणार आहे, शॉपिंग नाही म्हणता येणार, ग्रोसरी शॉपिंग, ती तुम्हाला उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि आता आम्ही जाऊन येतो आणि मग भेटू पुन्हा नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर. चलो बाय.